नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. चीनमधील व्हायरसच्या उद्रेकानंतर राज्य सरकार ॲक्शन मोडवर आलंय. H M P V व्हायरसच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रात H M P व्हीचा एकही रुग्ण आढळलेला नाही, परंतु खबरदारीच्या हेतूने महाराष्ट्र राज्य सरकारने पुढील सूचना केल्या आहेत. जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असतील तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. तर टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर थांबवा. हस्तांदोलन, आजारी लोकांशी जवळचा संपर्क, डोळे, नाक आणि तोंडांना वारंवार स्पर्श करणं टाळा. या सूचनांचे पालन करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.